आमची जमीन अर्धा बिघा आहे.
बरं अरे अरे बोला.
आ-
बोला.
आमची जमीन अर्धा बिघा आहे, त्यात काय पोट भरू?
हा.
हा?
तुमची किती जमीन यांनी खराब केली?
आठ एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
अर्धी जमीन खराब केली.
हा.
मग त्यांना तुम्हाला जमीन राहिली नाही आता.
नाही.
मग तुम्ही काय करणार? मग आत्महत्या करणार का? मग ते आत्महत्या गिरीश महाजन अंगणामध्ये करा.
त्यांच्या जीवावर आम्ही बाटल्या पिऊन मरून जाऊ ना.
हा. नाही, इथं नको प्या, गिरीश महाजन अंगणात करा.
आम्हाला दोन मुलं आहेत. आम्हाला दोन मुलं आहेत आणि अर्धा अर्धा बिघा जमीन म्हणजे निम्मीच निम्मीच्या वर चालली गेली.
तुम- तुमचं किती आहे? हा, एक बिघा शेती होती.
आम्हाला यांच्या वरला भेंड पेरायला लागली.
हा.
हा
आम्ही काय करायचं मग? मरून जायचं का?
बरोबर. हा.
दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचं लग्न कसं करायचं आम्ही?
कसं करायचं?
हा
बरोबर.
लग्न कसं करायचं? हा बडवा करून देणार का मला?
हा
हा हा यांना लाजा वाटल्या पाहिजे.
करून देणार आम्ही? यांना लाजा वाटायला पाहिजे यांना.
हा नाही, मग हा काय हा काय हायवे होता का?
यांनी सांगायला पाहिजे होतं ना आम्हाला, आता तुमची जमीन जाते का, आम- यश असं होत आहे, तुम्ही यचून घ्या का काय, काहीच सांगितलं नाही यांनी.
हा येऊ का?
डायरेक्ट रोटा मारून टाकला.
हा.
आता
ताई, हे बुनके जमा झाले होते ना तुमचे सर्वे?
आमची बोल, आमचा एक
आमना एक वर
मग मग एक पोर होता ना, मग एक पोर बुनका,
पोर आहे, आमचा एक पोर आहे. आम्ही एक पोर
या पण काय मशीन होता त्याचा तुम्ही.
मग तुम्हाला बी बुनका, म्हणजे बुनके सुद्धा उचलू दिले नाही बुवा.
मोडायचं आलो तर नाही.
म्हणजे बघा.
हे बघा गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस, तुम्हाला थोडीफार मानवी बुद्धी असेल, तुम्ही कधी काळी देवाची पूजा करत असाल, रामाची करत असाल, अरे तुम्हाला पण अक्कल आली पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचे हाल कसे होत आहेत. अरे ही म्हातारी काय म्हणते, माझी
काही सर सर
हे बघा.
अर्धी जमीन गेली. ही म्हातारी म्हणते माझी अर्धी गेली, काही झालं नाही. मग या बायांनी काय करायचं? आत्महत्या घ्यायची का?
सर हे लोक सर्व पैसे खात आहेत, पण सर्व पैसे खात आहेत, पैशावरच हे जगतायत.
हा? आ- आणि शिवाय आज तुम्ही अरे ओ चोरांनो,
आमच्या जीवावर पैसे खातात.
हा, असे पैसे का?
ओ चोरांनो, तुम्ही बलिप्रतिपदा साजरे करतायत गावामध्ये. हा अनिल पाटील राक्षस आणि ते स्मिता वाघ या हे तुम्ही तिथं डुमडुम करून त्यांनी वाजत आहेत आणि इथं प्रत्यक्ष या बायान माणसं रडतायत आणि यांचा जीव घेतात. अरे बळीचा बळी घेणारे तुम्हीच आहेत आरामखोर.
हो
हो, काय ते बामणाला नाव ठेवतात आणि वामनाला नाव ठेवतात.
हो,
अरे कुणबट्ट्यांच्या अवलादांनो, तुम्ही नीच आहात. तुम्ही ज्याला यांचा जीव घेतायत, तुम्हीच बळी घेतायत.
हा, तुम्ही शेतकऱ्याच्या लायकी हे आधी त्या इमारतीचं कमीत कमी फक्त बिघाभर जमीन आहे, विचारा तुम्ही यांना.
खरी गोष्ट आहे.
एक बिघा आहे मला,
याची आलं
मग
एक बिघा म्हणून फक्त आठ दहा तास राहत आहे. माझा मुलगा कुवारा आहे, लग्न कसं करायचं मी?
काय शेती करणार?
हा
पोट कसं भरायचं?
पोट कसं भरायचं? हा,
प्रत्येकाच्या डोक्यावर संकट आहे आज हे सगळं.
बोला बोल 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 बोल
मग
मुलांना शेतीशिवाय
बोल बोल.
काकाश्री, तुम्ही आमच्या गावाला आले, तुमचं
बायका मिळत नाही आहे.
हा.
आमच्या गावात आम्ही पहिल्यांदा म्हणजे स्वागत करतो. आमचं बेदात झालेलं सात्री गाव, त्या गावाला देखील तुम्ही भेट दिलेली आहे. आणि अनिल भाईदास पाटील हे आमच्या इथले मंत्री असून, पुनर्वसन मंत्री असून, त्यांनी
हा.
ताई इकडे या ना तुम्ही, इकडे या.
हे हे
पुनर्वसन मंत्री असून त्यांनी आतापर्यंत आमच्या गावाला भेट दिलेली नाही
इकडे
हा.
आणि ते आमच्या गावात आलेले नाही. जर का मतदान असलं तर त्या गावात गावोगावी जाऊन सभा घेतात. आणि आज आमचं एवढं म्हणजे जीवावर संकट आलेलं असून हे एवढं नुकसान झालेलं आहे शेतीचं.
नुकसान झालं, पोटाचं नुकसान झालंय शेतीचं,
हे बघा, मक्याचे बुनके लोकांना त्यांनी जमा देखील करू दिलेले नाहीये.
कपाशी
तर मग लोक काय करतील? यांना काय पर्याय उरलेला आहे खाली? यांनी आता आत्महत्या करून घ्यायची का? आम्ही गिरीश महाजन यांच्याकडे येतो, तिथं आत्महत्या करतो.
नाही.
तुम्ही तुम्ही सुद्धा आमच्या पाठीमागे या. आम्ही त्यांच्या समोर तिथं आत्महत्या करतो, कारण की आम्हाला काही दुसरा पर्याय उरलेला नाही. या बिचाऱ्या माझ्या माय माऊली यांच्याकडे अर्धा अर्धा बिघे शेती आहे, त्याच्यामधून देखील यांची शेती चालली जाते.
हा
पाच पाच चार चार चाचांमध्ये कसे पोट भरणार? त्यांचे मुलं अजून कुवारे आहेत, त्यांचे लग्न देखील होत नाहीये. आमचं गाव बघितलं, पूर्ण बेदाग झालेलं आहे. त्या गावाला रस्त्याची गरज काय आहे?
हा
गावाचं पुनर्वसन होत आहे, तिथं का नाही निधी उपलब्ध होत आहे? इथं तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये निधी इतका तात्काळ उपलब्ध झालेला आहे, तर गावासाठी निधी का नाही? गावासाठी.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलवर. तर मंडळी, या महिलांचा आक्रोश तुम्ही ऐकला. शिवराम मगर पाटील यांच्या फेसबुक अकाउंटवरनं हा व्हिडिओ सध्या व्हायरल करण्यात आला. यामध्ये असं लिहिण्यात आलं आहे की अमळनेर तालुक्यातील सात्रा या गावामध्ये आमदार आणि जलसंपदा अधिकाऱ्यांनी मिळून भ्रष्टाचार केला आणि भ्रष्टाचार करण्यासाठी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात रोटावेटर चालवला. ऐन दिवाळीत हे शेतकऱ्यांचा कापूस आणि मका आणि रोटावेटर या इतर गोष्टींवरती रोटावेटर चालवतात. भ्रष्टाचारासाठी वखवकलेले हे जलसंपदा अधिकारी कलेक्टरला सुद्धा जुमानत नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. गिरीश महाजन, तुमच्या डोळ्यासमोर हा भ्रष्टाचार सुरू आहे, तुमच्या डोळ्यासमोर शेतकऱ्यांवर अत्याचार होतोय, तुम्ही मंत्री आहात म्हणून जबाबदार आहात, नोकरांचा इतका माज,उभ्या पिकात नंगानाच असं म्हणत शिवराम मगर पाटील यांनी ही पोस्ट केली आहे. तो सुद्धा दिवाळीत सणासुदीला असा त्रास शेतकऱ्यांना दिला जातोय असं सांगितलं जातं. तर अमळनेर तालुक्यामधली ही घटना असल्याचं सांगितलं जातं. उभ्या पिकामध्ये रोटावेटर हाणलाय आणि पीक हे नासाडी करून टाकलाय. यामागे काय सगळं प्रकरण आहे हे या महिलांच्या या मंडळींच्याकडनं आपल्याला ऐकायला बघायला मिळतं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, या महिलांचा आक्रोश तुम्ही ऐकला. शिवराम मगर पाटील यांच्या फेसबुक अकाउंटवरनं हा व्हिडिओ सध्या व्हायरल करण्यात आला. यामध्ये असं लिहिण्यात आलं आहे की अमळनेर तालुक्यातील सात्रा या गावामध्ये आमदार आणि जलसंपदा अधिकाऱ्यांनी मिळून भ्रष्टाचार केला आणि भ्रष्टाचार करण्यासाठी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात रोटावेटर चालवला. ऐन दिवाळीत हे शेतकऱ्यांचा कापूस आणि मका आणि रोटावेटर या इतर गोष्टींवरती रोटावेटर चालवतात. भ्रष्टाचारासाठी वखवकलेले हे जलसंपदा अधिकारी कलेक्टरला सुद्धा जुमानत नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. गिरीश महाजन, तुमच्या डोळ्यासमोर हा भ्रष्टाचार सुरू आहे, तुमच्या डोळ्यासमोर शेतकऱ्यांवर अत्याचार होतोय, तुम्ही मंत्री आहात म्हणून जबाबदार आहात. नोकरांचा इतका माज, उभ्या पिकात नंगानाच, असं म्हणत शिवराम मगर पाटील यांनी ही पोस्ट केली आहे. तो सुद्धा दिवाळीत सणासुदीला असा त्रास शेतकऱ्यांना दिला जातोय असं सांगितलं जात आहे. तर अमळनेर तालुक्यामधली ही घटना असल्याचं सांगितलं जातं. उभ्या पिकामध्ये रोटावेटर हाणलाय आणि पीक हे नासाडी करून टाकलाय. यामागे काय सगळं प्रकरण आहे हे या महिलांच्या, या मंडळींच्याकडनं आपल्याला ऐकायला बघायला मिळतं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.